सर्वप्रथम आपणा सर्वांचे आम्ही हार्दिक स्वागत करतो.
महाराजांना मानाचा मुजरा करून आणि विराट असं विश्वरूप असणारे समस्त पांचाळ समाजाचे आराध्य दैवत श्री विश्वकर्मा भगवान यांना नतमस्तक होऊन विश्वकर्मा नवतरुण मंडळ तसेच बाल कलाकार सादर करीत आहेत नृत्यांचा आविष्कार, सादर करत आहेत नृत्यांचा आविष्कार. मंडळी, कोणत्याही कार्याची सुरुवात करण्या अगोदर त्या बुद्धीच्या दात्याला म्हणजेच 1464 कलेचा दाता विघ्नहर्ता लंबोदर याचं स्तवन करणे गरजेचे आहे, कारण कोणतेही कार्य त्याच्या विना पूर्ण होत नाही आणि ते कार्य पूर्ण करण्यासाठी या रंगमंचावर आमच्या वाडीचे छोटे बाल कलाकार सादर करणार आहेत ईशस्तवन, सादर करणार आहेत ईशस्तवन. कुमारी देवयानी, प्रांजली, सानिया, वैदई, वीरा, सिद्धिका, अनन्या सादर करत आहेत ईशस्तवन, सादर करत आहेत ईशस्तवन.
सर्वांनी टाळ्या वाजवून वादक श्रीपाद मुरुडकर यांना दाद द्यायची आहे. आपला कार्यक्रम थोड्याच वेळात चालू होत आहे. तत्पूर्वी सुतारवाडचे उत्कृष्ट वादक, मृदुंगपटू, ढोलकीपटू श्रीमान श्रीपाद मुरुडकर यांना टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करत आहे. धन्यवाद. ईशस्तवन सादर करत आहेत.
चैतन्य मूर्ती तुझे अंतरी, चैतन्य मूर्ती तुझे अंतरी, गणेश.
तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी. सरस्वती गजवदना गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्या स्मरण रे. सरस्वती गजवदना गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्या स्मरण रे. चिंतनात रात्रभरे घेई उसारे, तुझ्यामुळेच उजळती या सर्व दिशा रे. गौरी नंदना तू विनायका, सिद्धिनायका तूच मोरया. जन्मधन्य करण्या तू ये लवकरी, जन्मधन्य करण्या तू ये लवकरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी. गौरी सुता तुझा माय पिता रे, धावून ये दुःख भरी माझी व्यथा रे. गौरी सुता तुझा आता माय पिता रे, धावून ये दुःख भरी माझी व्यथा रे. शोधहारका तू विनायका, सिद्धिनायका तूच मोरया. दुःख दूर करण्या तू ये लवकरी, दुःख दूर करण्या तू ये लवकरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी.
हॅलो हॅलो, धन्यवाद. यानंतर
हॅलो हॅलो
यानंतर
हॅलो हॅलो हॅलो
सादर करणार आहेत
हॅलो हॅलो.
स्वागत गीत जे रसिक प्रेक्षकांसाठी जे मोठ्या आतुरतेने वाट पाहत आहेत या नृत्याविष्काराची, त्या रसिक प्रेममय प्रेक्षकांसाठी आमचे बालकलाकार सादर करणार आहेत स्वागत गीत, सादर करणार आहेत स्वागत गीत.
Hello, hello, hello.
इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरया नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधू. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधू. शिल्पकार हो सारे कल, शिल्पकार हो सारे कल, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. Thank you.
खूपच छान, धन्यवाद. फूल आहे गुलाबाचे, जरा सुगंध घेत चला. हो, कार्यक्रम आहे लहानग्यांचा, जरा टाळ्या देत चला, जरा टाळ्या देत चला.
धन्यवाद.
परी.